ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा पोलीस दलातून पोलीस उपनिरीक्षक संतोष वजूरकर हे सेवानिवृत्त झालेत. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पार पडला आहे. तर यावेळी पोलीस उपनिरीक्षक संतोष वजूरकर यांच्या कुटुंबियांची देखील या कार्यक्रमाला उपस्थित होती. त्याचाच एक बीड ज्ञानभूमीने घेतला स्पेशल.
आहेत त्यांचे कुटुंबीय. एक अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. अशा कुटुंबासोबत आपला सन्मान व्हावा अशी बीड जिल्हा पोलीस दलाची इच्छा आहे आणि आपण हा बीड जिल्ह्याचा सहकुटुंब सन्मान स्वीकारावा. खरंच आपल्या सर्वांचे धन्यवाद. मला जोरदार टाळ्या अशी म्हणायची वेळ आली नाही. आपण आपसूक स्वयंस्फूर्तीने दाद दिली. हा आपलेपणा, आपलेपणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर.